ब्रेकनंतर आपणा सर्वांचं स्वागत. एसटी महामंडळाच्या लांब आणि मध्यम पल्ल्याच्या प्रवासासाठी आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना तिकीट दरामध्ये पंधरा टक्के सूट मिळणार आहे. ही सवलत एक जुलैपासून लागू होणार असून एकशे पन्नास किलोमीटरपेक्षा जास्त अंतराचा प्रवास करणाऱ्या आणि सवलतधारक प्रवासी वगळून इतर प्रवाशांना ही दिली जाणार आहे. ही योजना दिवाळी आणि उन्हाळी सुट्टीचा हंगाम वगळता वर्षभर सुरू राहणार आहे. योजना साधी lal pari, ई शिवाई, shivneri, लक्झरी आणि अशा सर्व प्रकारच्या बससाठी लागू असणार आहे. तसंच ती पूर्ण तिकीट काढणाऱ्या प्रवाशांसाठी सुद्धा लागू असणार आहे. ashadi ekadashi ला आणि गणपती उत्सवासाठी आरक्षण करणाऱ्या या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. जादा बससाठी ही सवलत लागू असणार नाहीये. एक जुलै दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्रीपासून अवजड वाहनं, खासगी बस आणि शाळेच्या बस चालकांचा बेमुदत संप असणार आहे. यात विविध संघटना सहभागी होणार आहेत. प्रमुख चार मागण्यांसाठी हा चक्काजाम आंदोलन असणार आहे. येत्या दहा दिवसात निर्णय न घेतल्यास बेमुदत बंदचा इशारा देखील या विविध संघटनांच्या माध्यमातून देण्यात आलाय. जबरदस्तीनं दंड वसुली तात्काळ बंद करावी, आकारण्यात आलेले दंड माफ करावे, क्लीनरची सक्ती रद्द करावी, व्यावसायिक वाहनांना नो एंट्री बाबत आणि वेळेच्या बाबतीत विचार करावा, ई चलन तक्रारीबाबत देखील विचार करावा, या प्रमुख पाच मागण्यांसाठी चक्काजाम करण्यात येणार आहे. यासोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पुढील अपडेट्स प्रज्ञासह पाहत रहा ABP Majha.